नमस्कार मित्रांनो, मी Milind Jadhav T V ten आणि तुम्ही बघत आहात दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवड निवडणुकीवरचं आमचं विशेष सदर गुलाल. मित्रांनो, गुलालचा हा आता हा ज्याला म्हणतात क्लायमॅक्स आहे, कारण का थोड्याच दिवसात मंत्रिमंडळ स्थापन होईल, मुख्यमंत्रीसुद्धा ठरेल आणि मग त्यानंतर मग जनरल आपलं म्हणजे गुलाल हा विषय राहणार नाही. मग राजकारणावर आपण किंवा त्या त्या बदलणाऱ्या परिस्थितीप्रमाणे आणि लोकांच्या हिताच्या ज्या गोष्टी आहेत त्या आम्ही तुमच्यापर्यंत पोचून आहोत. विशेष करून तुम्ही विचार करा की महायुतीला इतकी प्रचंड मेजॉरिटी मिळून अगदी म्हणजे मॅमॉथ ज्याला म्हणतात किंवा अगदी महाकाय अशी हा विजय मिळालेला आहे. त्यामध्ये आणखीन भाजप हा सगळ्यात मोठा पक्ष एकशे बत्तीस, मित्रांनो एकशे पंचेचाळीस ही जी मॅजिक फिगर आहे त्याच्या किती जवळ आहे, एकशे बत्तीस वर आणखीन त्यांना समर्थन मिळून ते वगैरे आणखीन पाच सहा यांना वाढणारच आहे, म्हणजे एकशे चाळीसपर्यंत तरी ते आत्ताही तसं पोचलेलं दिसतं आहे. आणि पाच मिळवणं काय एवढं अवघड नाही आहे, अजून घोडेबाजार चालू झालेला नाही आहे. तर मित्रांनो तरीही तरीही अजून काहीही जाहीर होत नाही आहे, विशेष करून मुख्यमंत्रीपद. तर आणि असे एक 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 लोक येऊन आपला प्रेस कॉन्फरन्स देत आहेत, त्याच्यामध्येच ते बोलतात एक, त्यांची बॉडी लँग्वेज दुसरी. तुमच्या आता लक्षात आलं असेल की म्हणजे एकनाथ शिंदे साहेब यांची जी काय प्रेस कॉन्फरन्स झालेली आहे, अगदी सरळ सरळ ते नाराज होते. तर साहजिक आहे की ज्यांनी अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद भूषवलेलं आहे आणि त्यांना असं वाटतं आहे की जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही त्यांच्या नावावरच पुढं रेटण्यात आलेली आहे, त्यामुळं आणि ते स्वतःच असं जाहीर करतायत. मुद्दा हा असा मुद्दा फार महत्त्वाचा आहे की हे श्रेय घेण्याचं म्हणजे तिघं एकत्र असताना ते असं कसं म्हणू शकतात की तेच या लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ आहेत. जरी मुख्यमंत्री ते असतील तर उपमुख्यमंत्री जे दोन्ही होते त्यांचं काही श्रेय नाही का, त्या दोन्ही पक्षाचं श्रेय नाही आहे का? तर त्यांनी ते जाता जाता प्रेस कॉन्फरन्समध्ये आपलं श्रेय घेतलं, पण त्यांच्यावरचा केंद्रामधला दबाव हा स्पष्ट दिसत होता. ते बोलले काय किंवा नाही बोलले काय. त्याचबरोबर मी मीडिया, मी नेहमी म्हणतो की मीडिया हे म्हणजे त्यांचं फक्त त्यांचं टी आर पी ह्याच्यावरच लक्ष केंद्रित असतं, तर त्याप्रमाणे ते प्रश्न विचारत असतात, खोचक प्रश्न विचारत असतात. आणि हा म्हणजे फार एक म्हणजे मला तरी फार बोर करणारा विषय आहे की ते प्रश्न विचारतात आणि बरोबर ते जे काय म्हणजे ह्यालाच पॉलिटिशियन म्हणतात, जे काय ते नेते असतात ते त्यांना फिरवून फिरवून त्यांना जे सांगायचं ते तेवढंच सांगतात आणि त्यांच्यापर्यंत बाकीचं काही पोचून देत नाही. ह्यामध्ये मी एक विषय असा लक्षात घेईन, प्रेशर पॉलिटिक्स सगळ्यांकडनं चालवले आहे, त्यामध्ये फक्त अजितदादा सगळ्यात मागं आहे. अजितदादा अगदी आत्ता अगदी ठामपणे ठरलेलं आहे की उपमुख्यमंत्रीच होणार, यावेळीसुद्धा त्यांना मुख्यमंत्री पद मिळणार नाही आहे. सहाव्या वेळा ते होत आहेत, हे रेकॉर्ड होत आहे. लगेच विरोधी पक्षांना त्यांची चेष्टा करायचा आणखीन एक चान्स मिळालेला आहे. त्याचबरोबर एकनाथ शिंदे साहेब आहेत ना, ह्यांची ज्याला म्हणतात ना की डिमोशन, म्हणजे प्रमोशनच्या विरुद्ध डिमोशन म्हणता येईल, त्यांना एक पद खाली उतरावं लागणार आहे. तर त्यामध्ये त्यांनीसुद्धा राजकारणी पद्धतीनं मी सी एम म्हणजे चीफ इन चीफ मिनिस्टर सुद्धा आहे आणि कॉमन मॅन सी एम असंही त्यांनी अगदी आपल्या चांगल्या ह्याच्यामध्ये सांगितलं, एक शेर वगैरे सुद्धा मारून, पण लोकांना जे कळायचं ते कळालेलं आहे. इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना, देवेंद्र फडणवीस कुठेही काही बोलत नाही आहेत, त्यांचे कार्यकर्ते बोलत आहेत. आणि विशेष करून एक म्हणजे हे सुद्धा मीडियासुद्धा आहे ना, हे मीडिया जर तुम्ही नीट पाहिलं ना तर त्यांचा जो अजेंडा आहे तेच ते पुढं ढकलत असतात. मधनंच एखादा सांगतो असा लिहून देतो आणि प्रश्नचिन्ह पुढं टाकतो किंवा आमच्या सूत्राकडनं हे त्यांचं पळवाट आहे. तर जसं पक्ष आहेत वेगवेगळे, तसं माझं असं मत आहे की मीडियामध्ये सुद्धा पक्ष आहे आणि त्यामध्ये सगळ्यात जास्त म्हणजे आर्थिक स्ट्रॉंग जो असेल ना तो जास्त मीडियांना आवडतो किंवा सत्ता ज्याच्याकडे असेल तो नक्कीच मीडियाला आवडतो. मी विशेष करून मी का म्हणतो हे मित्रांनो, कारण का टी व्ही नाईन जे आहे तर ते टी व्ही नाईन आहे ना, हे एक प्रश्न विचार झालेला आहे. त्यांनी तर असं जाहीर करून टाकलं की आमच्या सूत्राकडनं असं कळतं आहे की देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री ठरलेले आहेत. तर मित्रांनो, हे मोठं गोष्ट सांगताना आमच्या सूत्राकडनं म्हणून उपयोग नाही, कारण का ते प्रश्न विचारतात, मग ते शिरसाट असू द्या किंवा सुधीर मुनगंटीवार असू द्या, त्यांना जेव्हा हे प्रश्न विचारतात की देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत, अशा वेळी ते सुद्धा राजकारणी आहेत हो, ते म्हणतात की आमची काही अशी माहिती नाही आहे, असं काय ठरलं हे आम्हाला माहिती नाही आहे. कारण का त्यांना देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत नाही आहेत असंही म्हणू शकत नाहीत, कारण का परत देवेंद्र फडणवीस नाराज होतील. इथे मला व्यक्तिगत असं वाटतं की हे हे ते पॉलिटिशियन्स आहे ना, यांचे संबंध असतात, तर ते त्याप्रमाणे या मीडियांनासुद्धा ते बोलायला लावतात, असं माझं मत आहे. तर मित्रांनो, त्याचबरोबर आणखीन एक आमचं मत आम्ही तुम्हाला सांगणार आहे की देवेंद्र फडणवीस यांना एवढा वेळ का लागतोय? महायुती मेजर दोनशे प्लस आहे, भाजप आता पूर्ण त्यांचा एक अडथळा जे होता एकनाथ शिंदे साहेब, त्यांनी तर सरळ प्रेसवर जाहीर केलं की मी त्या रेसमध्ये नाही, पण तरीही ते डायरेक्टली बोललेले नाहीत. त्यांचंसुद्धा तिथं राजकारण हे इतके शब्द हे म्हणजे हे कुठे शिकतात मला माहीत नाही, अनुभवाने शिकत असतील की ते हे म्हणलेत की जे ते म्हणतील त्यामध्ये माझा अडथळा नाही, म्हणजे मला जरी मुख्यमंत्री केलं तर माझी काय हरकत नाही, असाही त्याच्यामध्ये अर्थ होऊ शकतो. पण मला आता म्हणायचं की हे फक्त फिरून दोन माणसांवर आलेलं आहे, ते म्हणजे नरेंद्र मोदी आणि अमित शाह साहेब, आणि सगळं त्यांच्या हातात असताना अजूनही अजूनही आज एकोणतीस तारीख आहे मित्रांनो, तेवीस तारखेला निकाल जाहीर झालेला आहे आणि एकोणतीस तारखेला अजूनही भाजप आपला आपलं काही म्हणणं पुढं ठेवत नाही, हेही नाही आणि तेही नाही, फक्त दुसऱ्या दोन मित्रपक्ष आहेत त्यांचा फक्त अंदाज घेत आहेत. त्यामुळे टी व्ही टेनचं असं म्हणणं आहे की कुठेतरी वरिष्ठांनासुद्धा आणि maharashtraतल्यासुद्धा भाजपचे जे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, लोकं आहेत, पडद्यामागं ते देवेंद्र फडणवीस यांच्या यांना यांनी मुख्यमंत्री होऊ नये या मताचे असावेत असा आमचा अंदाज आहे. आणि त्याचबरोबर मग त्याच्यामध्ये आणखीन ह्यावेळी मुख्यमंत्रीसुद्धा निवडताना भाजप खूप सांभाळून ते करणार आहे, कारण का त्यांचं आता ही निवडणूक तर ते जिंकलेत, पण दोन हजार एकोणतीसची जी निवडणूक आहे ते त्यांच्यासाठी आणि अमित शहाच्या पद्धतीने बोललेत त्यांच्यासाठी जास्त महत्त्वाची आहे. त्या दृष्टिकोनातनं यांची ती वाटचाल चालू आहे असं आम्हाला वाटतं. आणि त्याप्रमाणेच आता पुढे काय होणार अजूनही अर्थात म्हणजे मुख्यमंत्री कोण हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. बाकीची खाती थोड्याशा फरकानं, थोड्याशा भांडणानं, थोड्याशा ॲडजस्टमेंटनं इकडं तिकडं ते होणार आहे. त्याबरोबर मी हे सांगतो की मुख्यमंत्री कुणी जरी असलं तर भाजप म्हणजे गृह खातं हे सोडणार नाही, एवढं अगदी काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे असं मी सांगतो. बघूयात आता पुढे काय होतं आहे. तुम्हीही सांगा तुम्हाला काय वाटतं, आम्हाला खाली कॉमेंटमध्ये कळवत जावा. कदाचित तुमचं जर चांगलं आम्हाला वाटलं तर तुमच्या नावासहित आम्ही ते पुढच्या वेळी लोकांसमोर आणू. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात टी व्ही टेन गुलाल.